बंधू आणि भगिनी, खऱ्या अर्थाने आज आपल्याकडे दोन नवीन पदाधिकारी वाढलेले आहेत. म्हणजेच त्यांचा जो सत्कार आहे आणि आपण तिथं करूया आणि जेणेकरून Maharashtra नवनिर्माण सेनेच्या गुच्छ आणि शाल सत्कार करा. आहे माननीय अशोक भाऊ मुसळे यांचा सुद्धा सत्कार, त्यांची धुळे आणि नंदुरबार जिल्ह्याच्या नेतेपदी त्यांची निवड झाली, त्यांचा सुद्धा सत्कार आम्ही सगळे म्हणजे अंकुश भाऊ पवार, मी, दिलीप भाऊ दाते, सगळे मिळून भाऊचा सत्कार करण्याची विनंती करतो. त्यानंतर आपल्या असं आम्हाला नेहमीच आम्हाला मार्गदर्शन करणारे आमचे मार्गदर्शक आदरणीय गणेश आप्पा सातपुते यांचा सत्कार मी रतन कुमार हिचम यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार करावा.
100% वेगळे आहोतच आम्ही. आणि ज्या भूमिकेत विजय
म्हणूनच इतरांसारखं आपण वागू नये ही मतदारांची, तुमच्या मतदारांची इच्छा आहे.
काय आहे मतदारांची, हा काय एका मी मगाशी याच्यात म्हणलं ना, काही चिठ्ठी टाकून काढलेला निर्णय नाही ना, एकात महाविकास आघाडी लिहिला आणि एकात युती लिहिला आणि जी चिठ्ठी आली तिकडे, याच्याविषयी सविस्तर गेले वर्ष 2 वर्ष एक विचार आहे त्याच्यामागे. किंवा तुम्हाला कल्पना असेल तर मला असं वाटतं की हा विचार काही एका दिवसात आलेला नाही. 2019ला नाशिकचा महापौर Maharashtra नवनिर्माण सेनेमुळे बसलेला आहे. जी बिनविरोध होऊन जे कुलकर्णी बसले महापौर, ते केवळ कारण मी स्वतः होतो, व्हीप माझ्या सहीचा होता, त्यामुळे देवेंद्र फडणवीसजी, गिरीश महाजन साहेब असं यांनी साहेबांना विनंती केली होती, त्या माध्यमातून आम्ही तो बसवलेला आहे. त्या त्या वेळेला ती ती जी योग्य भूमिका आहे ती आम्ही घेतो. भूमिका बदल किंवा भूमिका सोडली हे जे तुमचे वाक्प्रचार असतात मला ते पटत नाही किंवा आम्हाला पटत नाही. याचं कारण ज्या क्षणाला ज्या वेळेला जी भूमिका पटते त्याला आम्ही हो म्हणतो, नाही पटत त्याला नाही म्हणतो. आज आम्हाला ही भूमिका पटलेली आहे. सन्माननीय राजसाहेबांनी आम्ही नरेंद्र मोदीजींकरता आम्ही ही व्यवस्था करतो.
उद्या जनतेने तुमचं ऐकून पुन्हा इथे महायुतीचा उमेदवार दिला, नरेंद्र मोदी देशात आले आणि परत तुमची भूमिका बदलली तर लोकांनी काय अपेक्षित ठेवायचं पुन्हा?
भूमिका बदलली असा होत नाही आमचा, मी तुम्हाला तेच सांगतोय.
आणि त्यावेळेस तुम्हाला जे योग्य वाटेल.
वाटलं त्यावेळेला पुन्हा असं वाटेल की मोदीजी नको, या क्षितिजावरच नको असं साहेब सांगतील.
प्रश्न असा आहे की त्यावेळेला काय होईल ते सांगायला ज्योतिषी मी नाही आणि राजसाहेब काय बोलते हे सांगायला माझी ती योग्यता नाही. त्यामुळे हा प्रश्न आता चर्चेला घेण्यात काही कारण नाही.
ठीक आहे.
Thank you.
एक थोडे गर्दी जाताना
उमेदवार त्या ठिकाणी ताकद लावत आहे, तर नाशिकमध्ये कोणत्या उमेदवाराला लोक ऍक्सेप्ट करतील अशी काही ऍक्सेप्ट लोकांनी सांगितलं कार्यकर्त्यांनी?
एक निश्चितपणे एक भूमिका प्रत्येकाची असते की कोण आलं तर जास्त चांगला प्रभाव पडेल. प्रश्न आहे की आता अशी वेळ आलेली की आता उमेदवार जाहीर करायला हवा, कारण आता अगदी तोंडावर निवडणूक आलेली आहे आणि त्याच्यानंतर त्या बाबतीतल्या भूमिका खरं आमच्या असण्याचं काही कारण नाही. म्हणजे दुसऱ्याच्या स्वयंपाकघरात त्यांनी काय स्वयंपाक करावा हे आपण कोण सांगणार? आपण आपलं
आणि त्या घरातले सदस्य झाले तुम्ही आता जेवायला बसणार ना तुम्ही आता?
आपण आता जेवायला तर बसणार आहोत आपण.
जेवायला बसणार आहे ते कन्फर्म आहे की काय जेवण देतात ते बघू आता.
नाही, पण राज साहेबांनी 2009 मध्ये त्या निवडणुकांमध्ये छगन भुजबळ विरोधात एकदम बिथरे असं भाषण केलेलं होतं. आता छगन भुजबळ हे किंवा त्यांच्या घरातला कोणी सदस्य उमेदवार असू शकतात अशी चर्चा आहे. ज्यावेळेस त्यांच्या घरातला कोणी उमेदवार असेल तर मनसेची भूमिका नेमकी काय असणार?
हा काही कौटुंबिक वाद नाहीये आमचं. तुम्ही एक लक्षात घ्या, आम्हाला शिखरावर कोण आहेत, आम्ही मोदीजींना पाठिंबा दिलेला आहे. त्याच्याकरता येणारे जे काही गोष्टी कराव्या लागतील त्या आम्ही करणार आहोत. त्याच्यात आम्हाला एकतर आमच्याकडे तो पर्याय नाही की कोणाला सीट द्यावी का कोणाला सीट देऊ नका. आम्ही लढवत नाही, आम्ही मोदीजी पंतप्रधान पुन्हा एकदा व्हावे. कारण पुढचं जे काही तुम्ही जर गुढीपाडव्याचं भाषण मी म्हणजे परवा सुद्धा मी एका ठिकाणी बोललो की ते तुम्ही परत ऐका एकदा भाषण, की ज्या प्रकारे त्यामध्ये राजसाहेबांनी जे मुद्दे मांडले की पुढच्या 10 वर्षात हा तरुणांचा देश होणार आहे आणि त्याला एक दिशा देणारे सक्षम कोणीतरी हवं आहे, या गोष्टीत आम्ही मोदीजींकडे बघतो आहोत, आता देश बघतोय आणि त्यामुळे त्यांना निवडून आणण्याचं म्हणजे फॉर बेटर गुड आम्ही खालचं काही लक्षात घेणार नाही.
म्हणजे अशी तडजोड करायला तयार होतात.
मला असं वाटत नाही ही तडजोड आहे, कारण आम्ही ज्या उद्देशाने आम्ही हे करतो आहोत तो आमचा उद्देश सन्माननीय राजसाहेबांनी गुढीपाडव्याच्या सभेत सांगितलेला आहे.
पण काही राज्यातल्या काही
घेतोय कार्यकर्त्यांकडून, तुमच्या नेमक्या काय प्रतिक्रिया आहेत?
बघा, आम्ही Maharashtra नवनिर्माण सेना असं लिहितो, आमची सेना आहे. त्यामुळे पक्षाला एक आदेश निघाला आणि तोही राजसाहेबांचा की त्याच्यावर आमचे सगळे प्रश्न मिटलेले असतात. त्यामुळे मला असं वाटत नाही की राजसाहेबांनी पाठिंबा दिला ती पक्षाची भूमिका, ती प्रत्येक Maharashtra सैनिकाची भूमिका, तीच आमची.
नाशिकमध्ये साहेबांनी सभा घ्यावी अशी काही कार्यकर्त्यांची मागणी आहे का?
प्रश्न अजून लग्नाला नवरदेव उभा तर राहू दे, तर रिसेप्शनला कोण येणार आहे त्याच्याविषयी विचार करू ना. आधी डिक्लेअर तर होते सीट, पण सभेच्या बाबतीत मी सांगतो की पक्षाकडनं अधिकृतरित्या साधारणपणे पुढच्या आठवड्यात पत्र येईल किंवा भूमिका जाहीर होईल की सन्माननीय राजसाहेब कुठे कधी आणि सभा घेणार आहेत का.
नाशिक.
सभा होतील ना होतील मला असं वाटतं की याचं स्पष्टता लवकरच येईल, आमच्या पक्षाकडनं जाहीर होतील, पण नाशिकमध्ये होईल की नाही आता सांगू शकत नाही, कारण सगळेच उमेदवार तुम्हाला माहिती आहे की राजसाहेबांची सभा मागतात.
पण त्याच्यात नेमकी कुठे घ्यायची, काय घ्यायची, कधी घ्यायची, या सगळ्याला थोडासा वेळ आहे आणि त्या पक्षाकडनं आमच्या अधिकृतरित्या आमच्या सभा जाहीर होतील.
साधारणपणे कधीपर्यंत हा निर्णय अपेक्षित आहे?
आधी कसं आहे की म्हणजे लग्नात नवरा नवरी तर ठरवू देत, मग आपण
नाही, पण राज्यामध्ये पण असेल ना सभा?
निश्चितपणे राज्यात आहे मागणी. तर तुम्हाला माहिती आहे, सन्माननीय राजसाहेबांची सभा प्रत्येकच उमेदवाराला हवी आहे.
पण त्याचबाबत कधी निर्णय अपेक्षित आहे?
पण
राज्यात कुठल्या कुठल्या शहरात, कुठल्या कुठल्या मतदारसंघामध्ये?
हा 13 मेचा एक टप्पा आहे आता आणि त्याच्यानंतर 20 मेचा टप्पा आहे. या दोन टप्प्यामध्ये 13 मेच्या अनुषंगाने साधारणपणे आम्ही पुढच्या आठवड्यात 3-4 मे पर्यंत आम्ही जाहीर करू किंवा 5 मे पर्यंत आमचं जाहीर करू. खरं तर तेव्हा तोपर्यंत आमचा कार्यक्रमच जाहीर होईल की किती सभा घेणार आहेत साहेब, घेणार आहेत का, किती सभा घेणार आहेत आणि कुठे घेणार आहेत.
2009, 2014 राजसाहेबांची बदलती भूमिका आणि त्यामुळे आता Social मीडियावर ज्या पद्धतीने राजसाहेबांचे जुने भाषण व्हायरल होत आहे, हे मनसेच्या कार्यकर्त्यांना आता प्रचारात उतरत असताना थोडं चॅलेंजिंग होत आहे. याला टॅकल करण्यासाठी काही व्यूहरचना आपल्याकडनं आखली जाणार आहे किंवा काही सूचना देण्यात आल्या आहे?
तुम्ही एक लक्षात घ्या, मला आता राजसाहेबांनी ही भूमिका बदलली का कुठली भूमिका होती, मला एक पक्ष सांगा Maharashtra तला की ज्यांनी भूमिका बदलली नाही. तुम्ही सगळ्या इतर पक्षांनी भूमिका बदलल्या, त्यांना तुम्ही हे प्रश्न विचारले नाही आणि आज आम्ही एक भूमिका घेतली आणि बदलली कुठे होती? सन्माननीय राजसाहेब ज्या ज्या वेळेला जी मतं पटली त्यांना तेव्हा त्यांच्या बाजूने बोलले. की राम मंदिरचं उदाहरण घ्या किंवा 370चं उदाहरण घ्या, पहिलं ट्विट करणारे राजसाहेब होते. पण तुम्ही हे म्हणताना सगळ्यात या देशातला पहिला माणूस की ज्यांनी गुजरातमध्ये जेव्हा नरेंद्र मोदीजी मुख्यमंत्री होते ते देशातला पहिला माणूस की या माणसाने पंतप्रधान व्हावं असं म्हणणारा हा माणूस, तीच भूमिका आहे की आमच्या, की आज पुन्हा एकदा नरेंद्र मोदींनी पंतप्रधान व्हावं. ज्यावेळी जेव्हा जे पटलं नव्हतं ते ते बोलले. आणि आमचा एकमेव पक्ष आहे की तो काही घरंगळत जात नाही. ज्या वेळेला जे पटलं ते बोलले साहेब, मागच्या वेळेला जे पटलं नाही ते बोलले साहेब, ज्या वेळेला अभिनंदन करायचं ते केलं. इव्हन नॅशनल एज्युकेशन पॉलिसी आली तेव्हा आमचा पक्ष पहिला आहे की ज्यांनी नॅशनल एज्युकेशन पॉलिसी 2020 जी आली, पहिलं अभिनंदन आम्ही केलेलं आहे. कारण शिक्षणातलं आम्हाला कळतं कारण
विजय साहेब.
या पार्श्वभूमीवर काय नेमकी चर्चा झाली? कारण सगळी अनिश्चितता आहे, समोरचा जो उमेदवार आहे तो खूप पुढे निघून गेलेला आहे अशी सध्या चर्चा आहे.
नाही, असं बऱ्याच ठिकाणी अजून त्यांचे उमेदवार जाहीर व्हायचा आहे. पण मला असं वाटतं की तो त्यांच्या वैयक्तिक म्हणजे त्यांच्या युतीच्या सगळ्या माध्यमातला तो प्रश्न आहे. आम्ही स्वतः निवडणूक लढत नसल्यामुळे आम्ही याला या सगळ्या लोकसभेच्या माध्यमातून एक पक्षाला पुन्हा एकदा काय म्हणू आपण एक बळकटी येण्याचं किंवा एक पुन्हा एकदा चाचपणी एक त्या निमित्ताने होते. त्यामुळे आम्हाला काय आहे की कोणीही उमेदवार दिला तर उमेदवार दिल्यावरती आम्ही प्रचार करू किंवा अशातला काही भाग नाही, कारण जो उमेदवार देणार त्याचा आम्ही प्रचार करणार आहोत, त्यांना पाठिंबा आम्ही जाहीर केलेला आहे. त्यामुळे त्या निमित्ताने पुन्हा एकदा पुनर्बांधणीची एक घट्ट वेळ आम्हाला रुजवली जाते या माध्यमातून आणि म्हणून थोडीशी पूर्व तपासणी आहे. आणि खरं तर हा दौरा आधी ठरला होता, आजपर्यंत आम्हाला वाटलं होतं की उमेदवार जाहीर होईल, आज उद्या होईल बहुतेक, पण उमेदवार कोणीही असो, आम्हाला आता असं आहे की साहेबांनी एकदा आदेश दिला त्यामुळे आम्ही पाठिंबा देणार आहोत. त्यामुळे आमच्या आमच्या बैठका आज धुळे, नाशिक झाली, दिंडोरी लोकसभा, धुळे लोकसभा, या सगळ्या हळूहळू सगळ्या बैठका आहेत आज.
राजसाहेब.